कशी द्यायचे मेंढ्या?
28,000.
द्यायचे सगळे बोला की हो.
मागा तुम्ही. तुम्ही म्हणा.
म्हणतो की पण असं बोलल्यानंतर कसं व्हायचं?
बरं तुम्ही म्हणाय तर की.
हां,
म्हणलं 28,000.
13,000 रुपये धरा.
हे 13,000 काय मिळतंय मेंढ्या?
बरं बोला, तुमचा माल, तुमचा माल आहे, तुमचा माल आहे, तुम्ही बोला ना.
पिले काय लागली राव 15,000. 27,000 द्यायच्या.
हे 15,000 रुपये धरतोय का?
नाही नाही,
मग कसे धरतोय?
असं मागून मिळते ते, नीट मागाई.
व्यवहारानं बोल ना.
बोला की तुम्ही.
तू बोल ना सगळं.
तुम्हीच बोला सरळ, तुम्हाला कळतंय.
कळतंय म्हणूनच बोलतो मी. 15,000 बोललो म्हणजे काय फुकाट द्यायचे का? पैसे मोजायचे तो.
अहो वस्तू बी तशी आहे त्या बघा, वस्तू कशा आहे त्या बघा की.
वस्तू आहे की 5 पिल्लं आहे ती.
पाच पिलं, पाच पिलं कसली मोठी पिलं आहे ती. मेंढ्या क्वालिटीची आहे ती.
बारकी पिल्लं तर ही कवाची पिल्लं कवा व्हायची यायची?
आता बघा
हां बोला ना सरळ.
वस्तू चांगली आहे त्या म्हणल्यावर पैसा बी.
बरं बोला सरळ बोला, असू दे बोला बरं झटके ना.
बोला बरं. म्हणलं 27,000.
अरे सरळ बोल ना. मी 27 म्हणतोय, 28 म्हणला, 27 म्हणतोय, असं काय करताय? द्यायचं बोल ना, पदरात पडायचं बोल.
26,000.
हां असं काहीतरी बोल ना.
हां
16,000 रुपये दरचा.
नाही अहो लय रांगा लागलाय तुम्ही.
रागा बी माल तसा ताल आहे रे.
म्हणा तरी व्यवस्थित.
काय कुठं तरी काहीतरी करून ना व्यापार झाला पाहिजे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हं? हं? बोल ना,
बोला बोला, तुम्हीच बोला.
बोल ना. म्हणलं की 16,000 रुपये म्हणलं.
म्हणा की तुम्ही आता का असं मागून मिळते त्या का मेंढ्या?
17,000 रुपये दरचा.
ठोक्यानं मागा हो मेंढ्या. मेंढ्या कशा त्या बघा तेवढ्या.
मेंढ्या बघतोय की रे, मेंढ्या बघतोय की रे. काय मेंढ्या बघितले म्हणून मागतोय ना.
मेंढ्या मोठ्या आहेत राव, कोकर मोठी आहे ती.
हं
मेंढर मोठी आहे ती राव, नीट म्हणा.
मेंढर मोठे आहेत की रे. ही दोन पिल्लं तेवढी मोठी आहे ते जेव्हा बोलतोय.
नाही नाही, तीन पिलं मोठी आहे ती बघा, ही दोन पिलं बारकी आहे ती.
हं? आता ही सडच मेंढर आहे, तांबड मेंढरच काय गाभण आहे की, पण त्याचा कासाचा पत्ते आहे का?
अहो गाभण मेंढी आहे की राव देवा, लाहोर आहे निकीत बघाय का सुटली माग.
हे मेंढीचं काय कवा यायचे कवा पडली असेल, नाही म्हणत नाही मी.
गाभण मेंढी आहे की राव, कासाला लागलेली मेंढी आहे. बोला नीट.
17,000 रुपये बोललोय की.
25,000 रुपये दे फायनल. बोला
18 देतोय का?
नीट मागा हो.
18 बोल देतोस का?
अहो नीट मागा तर.
हे मेंढरू सडच आहे.
अहो गाभण आहे मेंढरू, कासाला लागलेलं तर मेंढरू ओळखू येतं का तुम्हाला?
आता काय ओळखू याचा? सडीच मेहर आहे दोन दिसते ती एक तीन.
अहो मेंढी येलेली की राव ती, कोकरू आहे तेव्हा ती मोठं.
हे शिव जाऊ दे, बोल व्यवहाराच बोल.
बोला की.
बोललो की मी 17 दर्जा म्हणलंय, अजून काय बोलू दे.
बोल ना, तुझी धाडस वाढत.
रागू ना.
अरे देव वाटत असेल ते बोल.
25,000 रुपये ना.
आहे का 25 3 बरे ऐकले. बरं मुद्द्याचं काय आहे का?
बरं म्हणा
काय बोललं पाहिजे?
म्हणा.
व्यवहार जोडायचं कोण आहे का नाही यात?
नाही बोला की मग जुळायच बोला. ठोक्याला मागा हो मेंढर, अशी मागू नका.
जोडा 18,000 रुपये दर्जा
24 न.
देत असेल तर दे, 19,000 रुपयांनी लाव नोट.
तुम्ही काय घेताय 19 न?
मग अजून काय करू?
24 कोणीकडे आणि 19 कोणीकडे, जुळायच बोला. ही मेंढर तशी आहेत मोठी.
तर काय बोलणार कसं? एक ती दोन तीन मेंढर तरी सडीच आहे ती.
अहो हिला कुकरू आहे द्यावा हो. कंची मेंढी सडी म्हणता तिचं मोठं कुकरू आहे पलीकडे डपळ बघा पलीकडे जाऊन. गाभण मेंढर आहे ती ओळखू.
गाभण आहे पण दोन सडेच आहे त्यांना. ही लावार आणि तिचं लावार सडच आहे.
अहो गाभण मेर आहे द्यावा ती पेन.
हा गाभण असं ती बघ अजून सडीच म्हणायचे रे.
कासाला लागलेली मेर आहे ती. अहो
द्याच नाही टिंगल केली, नाही टिंगल केली.
म्हणा म्हणा सरळ म्हणा तुम्ही. नाही टिंगल करायला म्हणून म्हणतोय हो, बोला सरळ.
1900 दर्जा.
अहो मग असे तर नाही 19 ऐकतोय की बोला तर जवळ जवळ बोला हो.
हा 1900 बोललो की रे, सरळ बोल जातो. बरं 20,000 रुपये दर्जा.
सांगितलं तरी सांग म्हणते ते 20,000 म्हणते. बोल तू.
जोडणं दर्जा जोडणं.
23 न जरा
समजा सरसकट चालू आहे.
सरसकट
बोल जाऊ दे, काय रोख पैसे आहेत म्हणून.
हाय की रोख पैसे आहेत, पण व्यवस्थित बोललं पाहिजे का नाही.
आता म्हणलं की जोडणं दर्जा 20 न, अजून काय बोलू?
23 न म्हणलंय मी बी म्हणलंय आता 24 म्हणत होतो 23 म्हणलंय बोला की.
काढतोय का ह्या गोष्टीला?
कसं
कळतं का तुला?
कळतंय म्हणा तर की.
काढ नोट काढा, पाहून नोट काढा.
20 न 21 न म्हणलंय, लावजो नोट.
नाही राव लय कमी म्हणताय.
21ची नोट टिंगल करत नाही.
फायनल 22 न न्या जावा, जाऊ द्या.
आता काय झालं, म्हशीपेक्षा रिडकं मोठं झालं का नाही? मी काय बोललो?
23 म्हणतोय 22 न न्या जावा फायनल.
21 न बोलतोय ते मग ते 22 न, म्हणजे कशा पाय अपमान करतोय?
नाही फायनल 22 न न्या जावा
सुट्ट नाही दादा,
बघा आमचं काय चुकलं, आमचं चुकलं काय, चुकलं काय मग आता काय तर पोटाला द्या आम्हाला.
थांबा जरा, व्यवहार चालू आहे, व्यवहार चालू आहे. नाही चुकत, चुकत नाही, चुकलं नाही, थांबा.
तुमच्या काय एवढ्याच नोटा द्या म्हणणं नाही आम्ही.
बोल जा, बोल जा.
म्हणलंय 22 न
नका तसं करू लागा येड्यावाने. 21 न म्हणलंय रे, टिंगल केली नाही.
22 न फायनल.
अरे नोट काढून बोलतोय रे,
आता न व्यवहारात बोलतोय राव. मेंढर कशी आहे ती बघा जरा, मेंढरा तर माप बघा की जरा.
मर्यादेच्या बाहेर नका जाऊ लागा.
नाही हो मर्यादा नाही, 22 लय नाही तो.
हे मर्यादेच्या बाहेर झालं, जीव खायचं काम झालं.
नाही नाही 22,000 फायनल.
हा बघ
ए बोला बोला दोघं बोला.
आता बोललोय की आता काय बोलायचं राहिलं?
ए करा दोघांनी म्हणून करा द्या जा.
कसं कसं
काय 21 22 म्हणते, कशाला राहिले आता बोल.
बा 21 म्हणलं की मी तोंडानं.
जा अजून 500 टाकून करा लावा नोट, लावा पाहून नोट लावा.
जा. आ 21,500.
पाच झाडून.